आज आषाढी एकादशी, वारीचा गजर सुरू आहे. घराबाहेर टाळ मृदंगाचा नाद आणि घरात उपवासाचं पवित्र वातावरण. लहान मुलं असोत या वयस्कर आजी आजोबा, सगळेच आवर्जून उपवास करतात. पण प्रत्येकाची तब्येत वेगळी असते. कोणाला पित्ताचा त्रास, कोणाला डायबिटीज, काहींना खिचडी आवडत नाही आणि काहींना ती जडही पडते. त्यामुळे उपवासाच्या ताटात काहीतरी हलकं, पचायला सोपं आणि तरीही चवदार असावं असं वाटतं. म्हणून मी आज करते एक वेगळा आणि पारंपरिक बेत. ही वरईची थापलेली भाकरी आणि खास भाजी, जसं खाल्लं की मन भरतं आणि पोटावर ओझं राहत नाही. त्यासाठी इथे एक वाटी वरईचं आणि साबुदाण्याचं मिक्स असं पीठ घेतलेलं आहे. वरईचं तांदूळ एक वाटी तर साबुदाणा चार चमचे असं पीठ आहे हे. हे मी गिरणीतून दळून आणलेलं पीठ आहे. एक किलो वरईचं तांदूळ आणि त्यामध्ये पाव किलो साबुदाणा असं मिक्स करून मी हे दळून आणलं होतं. त्यातलंच एक वाटी घेतलेलं आहे. त्याचा मध्यभाग करून घ्यायचा. यामध्ये आपल्याला आता गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी का, तर आपल्याला ही भाकरी मऊसूत दिवसभर राहण्यासाठी. गरम पाणीचा वापर भाकरी चांबट होऊ नये म्हणून. अगदी मऊ कापसासारखी होते. आणि तुम्हाला माहिती आहे वरईची भाकरी म्हणजे थोडी चिवटच होते, त्यामुळे त्यात साबुदाणाही मिक्स केला आहे. त्यामुळे साबुदाणा असला की थोडी भाकरी मऊही होते. ही भाकरी खूप छान लागते बरं का, अगदी तांदळाच्या भाकरीसारखीच लागते. मी गरम पाणी तव्यामध्येच करून घेतलं आहे. पूर्वीची पद्धत माझ्या आजीची आणि मम्मीची. तव्यामध्येच पाणी टाकायचं, गरम झालं की भाकरी रोतनी घ्यायच्या. गरम पाण्याने भाकरी मऊ होते असंच नाही की भाकरीला चिराही पडतात, त्याही पडत नाहीत. यामध्ये मी गरम पाणी घातलेलं आहे, ते पळीच्या साहाय्याने मिक्स करून घेतलं आहे. पाणी गरम आहे, हाताला गरम लागतं. थोडंसं थंड पाणी घेऊन मी हलकंसं हळूवारपणे पीठ सगळं मळून घेणार आहे. लहानपणीची एक आठवण, आमच्या घराशेजारी एक आजी राहायच्या. वर्षानुवर्ष त्या पायवारीला जायच्या. डायबिटीज होता, पित्ताचा त्रास, खिचडी आवडायची पण खाता येत नव्हती. तरीही त्या दरवर्षी चालत विठोबाच्या भेटीत जायच्या आणि बघता बघता वाटायचं पाय मनापेक्षा भारी. श्रद्धा, जिद्द आणि श्री विठोबा माऊलीवरची भक्ती हेच त्यांच्या चेहऱ्यावर दिसायचं. आणि आज मी जी भाकरी आणि भाजी करते ती त्यांच्यासारखी साधी, हलकी आणि मनापासून. ना तूप, ना गोड, ना तळलेलं, पण चव आणि समाधान मात्र भरपूर. तर हे पीठ मी छान असं मळून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही याची भाकरी लहान मोठी तुम्हाला हवी तशी करू शकता. हा एवढा एक गोळा घेतला आहे. एक भाकरी खाल्ली की मस्त पोट भरतं. मस्त गबगबीत हलकी फुलकी भाकरी करायची आहे आपल्याला. तुम्ही लहान मोठी तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. इथं मी सुकं पीठ ठेवलं होतं ते लावून घेतलेलं आहे. भाकरी थापताना आपल्याला हे ताट हालायला नको म्हणून त्याच्या खाली मी कापडही ठेवलं होतं. अशा प्रकारे मी मस्त अशी भाकरी करून घेणार आहे. आणि आता या पिठामध्ये मी चार भाकऱ्या करणार आहे. खरं तर ह्या भाकऱ्या जास्त पातळ करू नका, थोड्या जाडसरच ठेवा, म्हणजे कसं दिवसभर अगदी मऊ राहते. त्याचप्रमाणे संध्याकाळी आपण वरईचा भात किंवा शेंगदाण्याची आमटीही करून खातो. तर त्या शेंगदाण्याच्या आमटीबरोबर ही भाकरी चुरून खाऊ शकता. म्हणजे काहींना भात खायची इच्छा नसते, त्यावेळेला तुम्ही अशी भाकरीही बनवू शकता. तवा छान असा तापवून घ्यायचा भाकरी टाकायच्या आधी. आता मी भाकरी टाकलेली आहे बघू शकता. आणि आता मी ह्याला मस्त असं पाणी लावून घेणार आहे. पिठाची साईड असते त्या बाजूला पाणी लावून घ्यायचं. भाकरी पलटून मी शेकून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी चार भाकरी एवढ्या पिठामध्ये केलेल्या आहेत. पूर्वी कसं व्हायचं की भाकरी झाल्यानंतर त्याच तव्यामध्ये भाजीही केली जायची. त्याच पद्धतीने आता मी ह्याच तव्यामध्ये तुम्हाला भाजी दाखवणार आहे, तीही उपवासाची कशी करायची. नेहमीच आपण उपवासासाठी बटाट्याची भाजीच करतो, पण आज मी तुम्हाला छान अशी वेगळी भाजी दाखवणार आहे. अत्यंत सोपी आहे, कमी साहित्यात, चव मात्र विचारू नका. अशा गुबगुबीत आणि गरमागरम भाकरीसोबत ती भाजी एक नंबर कॉम्बिनेशन. आणि खरं तर उपवासासाठी असं काही हलकं फुलकं असेल तर उपवासाचा अगदी दिवसभरात कधीही त्रास होणार नाही तुम्हाला. आणि पोटही भरलेलं असेल. आता डायबिटीज असतात, गोळ्या खायच्या असतात, अशा वेळेला एक भाकरी आणि भाजी खाल्लं तर दिवसभर त्रासही होत नाही. ह्यात तेलाचा मी अजिबात वापर केला नाही, फक्त एक ते दोन चमचे मी फक्त भाजीसाठी वापरलेला आहे. अशा पद्धतीने मी भाकरी सर्व करून थापून घेतल्या आणि पचवूनही घेतले आहेत. साबुदाण्याचे कोणतेही पदार्थ किंवा साबुदाणा खिचडी सर्वांनाच खूप आवडते, पण काही जणांना असं आहे की खिचडी खाल्ल्यानंतर त्रास होतो किंवा काही जणांचे पित्त असतात, तरीही वारीचा उपवास आवर्जून प्रत्येकजण प्रत्येक घरात धरत असतो. वयस्कर आजी आजोबा पायवारीलाही जातात, त्यांच्यासाठी खास ही भाजी भाकरीची उपवासाची हलकी फुलकी झलक. कसं आहे, पायवारीला जातात आणि तेलकट तुपट काहीच खायचं नसतं आणि एवढं चालत असूनही ते उपवासही धरतात बरं का. प्रत्येकाच्या सोयीनुसार प्रत्येकजण उपवासासाठी काही ना काहीतरी पदार्थ खातच असतात, पण अजिबात तेलकट किंवा गोडसर अशा वेळेला खाऊसं वाटत नाही आणि उपवास असलं तर खरंच गोडसर आपल्याला काहीच खायची इच्छा होत नाही. मग त्यावेळेला असं काहीतरी भाजी भाकरी घरच्याच पद्धतीने आणि तीही उपवासाची असली की जरा बरं वाटतं, म्हणून आज मी तुमच्यासाठी ही रेसिपी शेअर केली होती. खरं सांगायचं तर आषाढी एकादशी म्हटलं की अगदी लहान मुलांपासून वयस्कर आजोबा आजीपासून सगळ्यांचे घरोघरी उपवास असतात. मऊसूद साबुदाण्याची खिचडी सर्वांनाच आवडते. मागे एकदा खिचडीची रेसिपी मी शेअर केली आहे, भरपूर प्रतिसाद मिळाला आहे त्या रेसिपीला. आता ही भाजी आणि भाकरीची आणि उपवासाची स्पेशल रेसिपी तुमच्यासाठी शेअर केली आहे. तुम्हाला एक सांगायचं म्हणजे ही भाकरी आहे ना, आपल्याला बुट्टीत वगैरे भाकरीच्या ठेवायच्या नाहीत, ते हवेने कडक होऊ शकतात, म्हणजे चांबट. तर इथे आपण चपाती ठेवतो त्या डब्यामध्ये ठेवायची आहे, म्हणजे दिवसभर अगदी ठेवली तर मऊ राहते आणि भाकरी गरमही राहते. आणि आपण कुठे दिवसभर ठेवणार आहे, फराळ आपण केल्या केल्या लगेचच खायला घेतो, तरीही ठेवणार असाल एखादी राहिली तर डब्यात ठेवा, म्हणजे कशी ती भाकरी मऊ राहते. मगाशी मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे आज आपल्याला बटाट्याची वगैरे काहीच भाजी करायची नाही, आज आपल्याला स्पेशल अशी वेगळी भाजी करायची आहे. तर इथे मी मिरच्यांची भाजी दाखवत आहे उपवासाची. त्यासाठी अशा ह्या जाड मिरच्या मी घेतलेल्या आहेत, ह्या अजिबात तिखट नसतात बरं, चवीला खूप छान लागते ह्याची भाजी, तिखट नसतातच आणि मिरची तर उपवासाला चालते. तर मी आज उपवासासाठी खास तुम्हाला भाजी करून दाखवत आहे. तर याच पद्धतीने तुम्ही उपवास नसतानाही भाजी करून खाऊ शकता.
तोंडाला अजिबात चव नसेल आणि भाकरीसोबत अशी भाजी केला तर तोंडाला चवही येईल. किंवा रोजच्या भाजी आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने तुम्ही भाजी करून खाऊ शकता, एवढी अप्रतिम चवीची होते. ह्यातल्या बिया काढून सगळ्या मिरच्या मी चिरून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर मोठ्या साईजच्या ठेवायच्या असल्या तर ठेवू शकता. मी आज भाजी करणार आहे त्यासाठी बारीक चिरली आहे. इतर वेळेला जेव्हा मी मिरची तळते तेव्हा उभ्या अशा ठेवूनच चिरा पाडून फक्त घेते. तर आता आपण भाकरी केल्यानंतर त्याच तव्यामध्ये एक चमचा किंवा दोन चमचे तेल घालायचे आहे. मी इथे चार मिरचीची भाजी दाखवली आहे. तुम्हाला जर भाजी वाढवायची असेल तर तुम्ही मिरच्या अजून वाढवू शकता. या तेलामध्ये मिरची छान अशी फ्राय करून घ्यायची पांढरे डाग पडेपर्यंत. या भाजीला काही वेळ लागत नाही, अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये भाजी तयार होते. चवीला मात्र विचारू नका. अशा पद्धतीने मिरची छान अशी फ्राय करून झाली आहे, म्हणजेच परतून झाली आहे तेलामध्ये. बघू शकता भाकरीमध्ये तेलाचा एकही अंश नव्हता. फक्त ह्या भाजीमध्ये आपण एक चमचाभर तेल घातलेलं आहे आणि एवढ्या कमी तेलामध्ये एवढा चविष्ट पारंपरिक बेत आणि तोही हलका फुलका. मिरचीला डाग पडेपर्यंत छान असं परतून घेतल्यानंतर त्यात एक पाव चमचा म्हणजेच मिरचीच्या चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं. मीठ घातल्यानंतर त्याच्या मध्यभागी थोडंसं म्हणजेच एक अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं जातं. मी जिरं आधी का नाही घातलं तर बिडाचा तवा गरम आहे आणि जिरं आधी घातल्यामुळे तो करपू शकतो, त्यामुळे मी मिरची फ्राय झाल्यानंतर जिरं घातलेलं आहे. म्हणजे कसं फ्रेश असं जिरं त्या मिरचीमध्ये राहील, कडवट वासही येणार नाही. त्यामुळे जिरं आपण मिरची फ्राय झाल्यानंतरच त्याच्या मध्यभागी तेलामध्ये परतून घ्यायचं. थोडासा लिंबाचा रस मी यामध्ये घातलेला आहे. दोन चमचा शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. शेंगदाण्याचा कूट जाडसरच आहे, भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे हा. तुम्हाला जर आवडत असेल तर शेंगदाण्याचा कूट घाला, नाही घातलं तर काहीच हरकत नाही. अशी ही फ्राय केलेली ही मिरचीची भाजी खूप छान लागते. तुम्ही भाजी किंवा मिरची फ्राय म्हणू शकता ह्याला. तर ही उपवासाची मिरचीची भाजी आणि भाकरी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला ही उपवासाची भाजी भाकरी आवडली असेल तर लवकरात लवकर सगळ्या मित्रमंडळींना रेसिपी शेअर करा. जसे की कोणाला त्रास असेल खिचडी खाण्याचा, डायबिटीज असेल, पित्ताचा त्रास असेल, त्यांच्यापर्यंत ही रेसिपी पोहोचायला हवी. म्हणजेच घरचीच भाजी भाकरी खाल्ल्याचा फीलही होईल. साबुदाणा खिचडी तर सगळ्यांना शंभर टक्के आवडते, पण काही जणांना खूपच त्रास होतो. त्यासाठी वरईची भाकरी आणि आज मिरचीची भाजीची रेसिपी तुमच्यासाठी मी शेअर केली आहे. तर माझ्या या रेसिपीला प्रतिसाद नक्की द्या. त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे उपवासाला आवर्जून फळं खा. चला तर मग जय हरी विठ्ठल, धन्यवाद.